कुरुंदवाड नगर परिषदेमध्ये गेल्या अनेक महिन्यांपासून विविध विभागातील अति अधिकाऱ्यांची पदं रिक्त होती. त्यामुळे पालिकेच्या इतर कर्मचाऱ्यांवर या रिक्त असलेल्या विभागाच्या कामाचा बोजा पडला होता. दरम्यान कुरुंदवाड नगरपालिकेत पाच नवीन महिला अधिकाऱ्यांची नियुक्ती झाल्यानं कुरुंदवाड पालिकेत महिला राज आला आहे. आता सर्वच विभागात नव्यानं रुजू झालेल्या अधिकाऱ्यांमुळे शहरातील रखडलेली विकास कामं मार्गी लागणार असून नागरिकांना विविध दाखल्यांसाठी करावी लागणारी वणवण आता थांबणार आहे. कुरुंदवाड शहरातील विकासाची धुरा गेल्या तीन वर्षापासून पालिका प्रशासनाकडे आहे. येथील लोकप्रतिनिधींची मुदत संपली आणि पालिका निवडणूक लांबणीवर पडल्यामुळं गेल्या तीन वर्षापासून पालिकेचा कारभार प्रशासनाकडे आहे. येथील प्रभारी मुख्याधिकारी तथा प्रशासक म्हणून श्रीमती टीना गवळी यांच्याकडे कारभार आहे, तर प्रशासकीय अधिकारी तथा कार्यालय अधीक्षक म्हणून श्रीमती श्रद्धा मगदूम यांची नियुक्ती आहे. कुरुंदवाड नगर परिषदेला नियमित बांधकाम अभियंता नसल्यानं विकास कामं खोळंबल्याच्या अनेक तक्रारी नागरिकांच्या आहेत. त्याचबरोबर बांधकाम परवाना दाखला, शहरातील विकासात्मक सुरू असलेली बांधकामं रखडली आहेत. त्याचबरोबर पालिकेच्या ठेकेदारांनाही अभियंता नसल्यानं तारेवरची कसरत करावी लागत होती. मात्र आता पालिकेच्या बांधकाम अभियंतापदी श्रीमती ऋतुजा चौगुले यांची नियुक्ती झाली आहे. तसेच सहाय्यक कार्यालय अधीक्षक एक, महिला बालकल्याण व दिव्यांग प्रमुख, आस्थापना प्रमुख, विधी व न्याय विभाग प्रमुख म्हणून श्रीमती स्नेहल सोनाळकर यांची नियुक्ती झाली आहे. तर सहाय्यक कर निरीक्षक, सहाय्यक कार्यालय अधीक्षक दोन, बाजारपास वसुली, आवक जावक विभाग प्रमुख म्हणून श्रीमती शिवमाला भोसले यांची नियुक्ती झाली आहे. त्याचबरोबर लेखा विभागासाठी लेखा परीक्षण विभाग ऑडिटर म्हणून श्रीमती सविता खोत यांची नियुक्ती झाली आहे. त्यामुळे नवीन वर्षात पालिकेत नवीन पाच महिला पदाधिकारी नियुक्त झाल्यानं कुरुंदवाड नगर परिषदेला अनुभवी आणि सक्षम अधिकारी लाभले असून त्यांच्या अनुभवाचा मोठा फायदा शहराला होणार आहे. पालिकेतील अनेक वर्षापासून रिक्त असलेल्या जागेवर नव्यानं पाच अधिकाऱ्यांची नियुक्ती झाल्यानं विकासाला गती मिळेल असं नागरिकांमधून बोललं जात आहे. कुरुंदवाड नगरपालिकेमध्ये गेल्या अनेक वर्षापासून विविध पदं रिक्त होती. या विभागातील कामं खोळंबली जाऊ नयेत आणि नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून आरोग्य विभागाचे अधिकारी प्रदीप बोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली कर्मचाऱ्यांना विविध विभागातील कामाची जबाबदारी दिली. या सर्व कर्मचाऱ्यांनी ही जबाबदारी अत्यंत उत्तमरित्या सांभाळून शहरातील नागरिकांच्या ज्या त्या विभागातील कामं पूर्ण केली असल्यामुळेच पालिकेच्या विविध विभागातील कामं सुरळीतपणे सुरू आहेत. मराठी S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.